नमस्कार, जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा. आज आपण पुणे सासवड भागात आलेलो आहोत. जून महिन्यात थोडा तरी पाऊस आणि गारवा मिळेल ह्यासाठी हा भाग निवडला होता. आम्हाला पुरंदर किल्ला आज पाहायचा होता. आम्ही मुंबईवरून पुण्याकडे निघालो. पुरंदर किल्ल्यावर प्रवेश 9:30 या वेळेपर्यंत असतो, म्हणून आम्ही पहाटेला श्री क्षेत्र कानिफनाथ मंदिर तसेच हिरवे गावातील शिवमंदिर, म्हसोबा मंदिर, भैरवनाथ मंदिर, संगमेश्वर मंदिर, सोपानदेव मंदिर हे करणे ठरले. माझ्यासोबत मल्हारचे मित्र होते. यात मातृशक्ती स्नेहा, सुषमा, क्रांती, मेघना, दीपाली, प्रज्ञाजी तसेच नंदकिशोर, राजाराम, सचिन, संजय, प्रमोद, महेश, महेश तावरे, दिलीपजी, चंद्रकांतजी, अशोकजी, सुधाकरजी, आनंदजी, अर्जुनजी, धनंजयजी तसेच विश्वनाथजी आणि मी स्वतः प्रकाश पाटील. आम्ही ट्रॅव्हलर्स गाडीने रात्री 12 वाजता निघालो. पहाटे 4 वाजता कानिफनाथ मंदिरात दर्शन घेऊन पुढे अन्य मंदिर पाहण्यास निघालो. सोपानदेव मंदिराकडे आम्ही न्याहारी उरकून पुढे किल्ले पुरंदर या ठिकाणी निघालो. पुरंदरची पुढील माहितीसाठी श्री अशोकजी आधीच पोचले होते. त्यांनी किल्ल्या प्रवेशासंदर्भात माहिती संकलित केली होती. लष्कराच्या ट्रेनिंगसाठी हा किल्ला वापरण्यात येतो, त्यामुळे प्रवेश सकाळी 10 वाजता देण्यात येतो. येथे ओळखपत्र आवश्यक असून सामानाची तपासणी केली जाते. किल्ल्यावर छत्रपती श्री संभाजी महाराज स्मारकापर्यंत आपल्याला मोबाईल वापरू देतात. मुख्य किल्ल्यावर जाताना आपल्याला चौकीमध्ये मोबाईल किंवा कॅमेरा जमा करावा लागतो. आम्ही सर्व तपासण्या करून पुढे किल्ल्याकडे निघालो. मोबाईल नसल्यामुळे पुढील चित्रण करता आले नाही. किल्ल्यावर हवा हवासा वाटणारा पाऊस धुवाधार कोसळला. आम्ही सारे मनमुराद पावसामध्ये भिजण्याचा आनंद घेतला. सभोवार हिरवेगार सौंदर्य भुरळ पाडणारे होते. जणू स्वर्गच अवनीवर आला होता. आजूबाजूचे सर्व किल्ले धुसरच दिसत होते. वज्रगड हा मात्र जवळ असल्याने सहज दिसण्यात येत होता. ट्रेनिंग कॅम्प असल्यामुळे वज्रगडावर इथून प्रवेश नाही. बालेकिल्ल्यावर आम्ही राष्ट्रगीत तसेच घोषणा दिल्या. गडावर आलेले अन्य शिवप्रेमी यामध्ये सहभागी झाले. किल्ल्यावर देखरेखीसाठी लष्कराच्या चौक्या जागोजागी आहेत, त्यामुळे मोबाईल कॅमेरे आपण नेऊ नयेत. माकडे आपल्याला त्रास देतात, त्यामुळे खाद्यपदार्थ देखील आपण काढू नयेत. आपण किल्ल्याबाबत थोडीशी माहिती जाणून घेऊया. सह्याद्रीच्या पुरंदर किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. हे या किल्ल्याचे सर्वात मोठे ऐतिहासिक महत्त्व आहे.
दक्षिणोत्तर पसरलेल्या मूळ रांगेपासून पूर्व दिशाकडे काही फाटे फुटलेले आहेत. त्यापैकी एका फाट्यावर सिंहगड आहे. तोच फाटा पूर्वेकडे आदमासे 24 किलोमीटर धावून भुलेश्वरला लोप पावतो. याच डोंगर रांगेवर पुरंदर आणि वज्रगड हे दोन किल्ले वसलेले आहेत. कात्रज घाट किंवा बापदेव घाट किंवा दिवे घाट ओलांडून पुरंदरच्या पायथ्याशी जाता येते. किल्ल्याला चौफेर माच्या आहेत. किल्ला गडाच्या पूर्वेला बहुतांश प्रदेश सपाट आहे व पश्चिमेला डोंगराळ आहे. 13 ते 14 मैलावर सिंहगड आहे, तर पश्चिमेला 19 ते 20 मैलावर राजगड आहे. पुरंदर किल्ला तसा विस्ताराने फार मोठा आहे. किल्ला मजबूत असून बचावाच्या जागा उत्तम आहेत. गडावर मोठी शिबंदी राहू शकते. दारुगोळा व धान्याचा मोठा साठा करून गड दीर्घकाल लढविता येतो. एक बाजू सोडली तर गडाच्या इतर सर्व बाजू दुर्गम आहेत. गडावरून सभोवार प्रदेशाची नजर टाकता येते. ह्या किल्ल्याचा इतिहास थोडक्यात पाहून घेऊ. पुरंदर म्हणजे इंद्र. ज्याप्रमाणे इंद्राचे स्थान बलाढ्य, तसाच हा पुरंदर किल्ला. पुराणात या डोंगराचे नाव आहे इंद्रनील पर्वत. हनुमंताने द्रोणागिरी उचलून नेत असताना त्या पर्वताचा काही भाग या ठिकाणी पडला, तोच इंद्रनील पर्वत. बहामनी काळी बिदरचे चंद्रसंपत देशपांडे यांनी बहामनी शासनाच्या वतीने पुरंदर ताब्यात घेतला. त्यानंतर पुरंदराच्या निर्माणास प्रारंभ केला. त्याच घराण्यातील महादजी नीलकंठ याने कसोशीने काम पूर्ण केले. येथील शिबंद्या येथील बुरुज बांधत असताना तो ढासळत असे, तेव्हा बहिर्नाग सोन्नाग यांनी आपला पुत्र नागनाथ अशी दोन मुले गाडण्यासाठी दिली. त्यांचा बळी घेतल्यावर हा बुरुज उभा राहिला. हा किल्ला सन 1489च्या सुमारास निजामशाही सरदार मल्लिक अहमद याने जिंकून घेतला. पुढे शके 1550मध्ये आदिलशाहीत आला. इसवी सन 1649मध्ये आदिलशहाने शहाजी महाराजांना कैदेत टाकले. त्याचवेळी शिवाजी महाराजांनी अनेक आदिलशाही किल्ले आपल्या ताब्यात घेतले. म्हणून शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने फत्तेखानास रवाना केले. परिस्थिती फार बिकट होती. एकीकडे आपले वडील कैदेमध्ये होते, तर दुसरीकडे फत्तेखानाच्या स्वारीमुळे स्वराज्य धोक्यात आले होते. महाराजांनी याच वेळी लढाईसाठी पुरंदर किल्ल्याची निवड केली. मात्र याचवेळी गड मराठ्यांच्या ताब्यात नव्हता, महादजी नीलकंठराव यांच्या ताब्यात होता. त्यांच्या भावाभावातील भांडणांचा फायदा उचलून महाराजांनी किल्ल्यात प्रवेश करण्यात यश मिळविले. या पुरंदर किल्ल्याच्या साह्याने मराठ्यांनी फत्तेखानाशी झुंज दिली आणि ही लढाई जिंकली. शिवाजी महाराजांना या पहिल्या लढाईत फारच मोठे यश प्राप्त झाले. सन 1655मध्ये शिवाजी महाराजांनी नेताजी पालकरास या गडाचा सरनौबत नेमले. याच गडावर वैशाख शुद्ध 12 शके 1589मध्ये 14 मे 1657 गुरुवार या दिवशी संभाजी राजांचा जन्म पुरंदरवर झाला. पुरंदरवर झालेला तह या संदर्भात आपण जाणून घेऊ. शके 1587मध्ये म्हणजे 1665मध्ये मोगल सरदार जयसिंगाने पुरंदरला वेढा घातला. या युद्धाचे वर्णन सभासद बखरीमध्ये असल्याचे आढळून येते. तेव्हा पुरंदरवर नामजात लोकांचा सरदार मुरारबाजी प्रभू म्हणून होता. त्याच्याबरोबर एकूण 1000 मावळे होते. याखेरीज किल्ल्याचे 1000 असे 2000 लोक होते. त्यात निवड करून मुरारबाजी यांनी 700 माणूस घेतले. ते गडाखाली दिलेरखानावर आले. त्यात मोठे युद्ध झाले. 500 पठाणांना ठार केले, तसेच बरेचसे मारले. दिलेरखानाने वज्रगड ताब्यात घेतला आणि पुरंदरवर हल्ला केला व पुरंदर माची देखील ताब्यात घेतली. माचीवर खानाचे आणि मुरारबाजीचे घनघोर असे युद्ध झाले. मुरारबाजी या ठिकाणी पडले आणि त्यांच्याबरोबरच पुरंदर किल्ला देखील पडला. हे वर्तमान जेव्हा महाराजांना कळले तेव्हा जयसिंगाशी तहासाठी बोलणे झाले आणि 11 जून 1665 साली इतिहास प्रसिद्ध पुरंदरचा तह झाला. या तहात 23 किल्ले महाराजांना मोगलांना द्यावे लागले. त्यांची नावे अशा प्रकारे आहेत: पुरंदर, रुद्रमाळ, कोंढाणा, रोहिडा, लोहगड, विसापूर, तुंग, तिकोणा, प्रबळगड, माहुली, मनरंजन, कोहोज, कर्नाळा, सोनगड, पळसगड, भंडारगड, नरदुर्ग, मार्गगड, वसंतगड, नंगगड, अंकोला, खीरदुर्ग, सागरगड, मानगड असे ते किल्ले. 8 मार्च 1670मध्ये निळोजी पंत मुजुमदारांनी किल्ला स्वराज्यात पुन्हा आणला. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर किल्ला औरंगजेबाने जिंकला व त्याचे नाव आझमगड असे ठेवले. पुढे मराठ्यांच्या वतीने शंकराजी नारायण मोगलांशी युद्ध करून पुन्हा पुरंदर घेतला. शके 1665मध्ये छत्रपती शाहू महाराजांनी हा किल्ला पेशव्यांकडे दिला. अनेक दिवस किल्ल्यांवर पेशव्यांची राजधानी होती. शके 1697मध्ये गंगाबाई पेशवे यांना गडावर मुलगा झाला आणि त्याचे नाव सवाई माधवराव ठेवण्यात आले. इसवी सन 1818मध्ये इंग्रजांनी गड आपल्या ताब्यात घेतला. गडावर पाहण्यासारखी अनेक ठिकाणे आहेत. पुरंदर आणि वज्रगड जरी एका डोंगरावर वसलेले असले तरी ते दोन स्वतंत्र किल्ले आहेत. बिन्नी दरवाजा. पुरंदर माचीवर एकमेव दरवाजा. नारायणपूर गावातून किल्ल्याकडे जाताना हा दरवाजा लागतो. दरवाजातून आत शिरल्यावर पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. समोरच पुरंदरचा खंदकडा आपले लक्ष वेधून घेतो. आत शिरल्यावर दोन रस्ते लागतात. एक सरळ पुढे जातो व दुसरा डावीकडे मागच्या बाजूस वळतो. सरळ रस्त्याने पुढे गेल्यावर लष्कराच्या बराकी किंवा बंगले दिसतील. थोडे पुढे गेल्यावर उजवीकडे बालेकिल्ल्याच्या पायथ्याशी एक मंदिर दिसते, ज्याचे नाव आहे पुरंदरेश्वर. हे मंदिर महादेवाचे आहे. मंदिरात इंद्राची 1.25 ते 1.5 फुटापर्यंतची मूर्ती आहे. साधारणपणे हेमाडपंथी धाटणीचे असावे. थोरल्या बाजीरावांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. पुरंदरेश्वर मंदिराच्या मागील कोपऱ्यात पेशव्यांचे वंशज रामेश्वर मंदिर आहे. पुरंदरेश्वर मंदिराच्या मागील बाजूस रामेश्वर मंदिर आहे. या मंदिरापासून पुढे गेल्यानंतर पेशव्यांनी बांधलेले दुमजली वाड्याचे अवशेष दिसतात. पेशवाईच्या आरंभी बाळाजी विश्वनाथांनी हा वाडा बांधला होता. या वाड्याच्या मागे विहीर आहे. तेथून थोडे पुढे गेल्यानंतर दोन वाटा लागतात. एक वाट बालेकिल्ल्याच्या दिशेने जाते तर दुसरी भैरवखिंडीच्या दिशेने जाते. बालेकिल्ल्याच्या दिशेने गेल्यानंतर काही वेळातच आपण दिल्ली दरवाजापाशी येतो. दरवाजाच्या वळणावर श्री लक्ष्मी मातेचे देवालय आहे. एक कडा थेट पूर्वेकडे दिसतो. हाच तो खंदकडा. या कड्याच्या शेवटी एक बुरुज आहे. बुरुज पाहून परत आल्यानंतर दरवाजेपाशी यावे. येथून एक वाट पुढे जाते. वाटेत आजूबाजूला पाण्याच्या टाक्या आहेत. आणखी थोडे पुढे गेल्यानंतर उंचवटा लागतो. त्याच्या मागे पडक्या जोत्याचे अवशेष आपल्याला पाहावयास मिळतात. येथे अंबरखान्याचे अवशेष देखील आहेत. मुरारबाजीच्या पुतळ्यापासून पुढे गेल्यानंतर पद्मावती तळे लागते. पद्मावती तळ्याच्या मागे एक बुरुज आहे, त्याचे नाव शेंद्र्या बुरुज आहे. येथून आणखी पुढे गेल्यानंतर केदारेश्वर मंदिर आपल्याला पाहावयास मिळेल. मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. महाशिवरात्रीला येथे हजारो भाविक दर्शनासाठी येतात. येथून आपल्याला राजगड, तोरणा, सिंहगड, रायरेश्वर, रोहिडा, मल्हारगड, करे पठार हा परिसर दिसतो. या केदार टेकडीच्या मागे एक बुरुज आहे. त्या बुरुजाला कोकण्या बुरुज असे देखील म्हणतात. माचीवरून भैरव खिंडीकडे आपण पोहोचतो. वाटेत वाड्याचे अवशेष दिसतात. याच खिंडीतून वज्रगडावर जाण्यासाठी वाट आहे. खिंडीत शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. येथूनच एक वाट वरती जाते. त्या ठिकाणी छत्रपती श्री संभाजी महाराजांचे स्मारक बनविण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी विविध किल्ल्यांचे फोटो तसेच काही मूर्त्या देखील ठेवलेल्या आहेत. पुरंदर किल्ल्यावर जाण्यासाठी पुण्यापासून 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या सासवड या गावी जावे लागते. सासवडपासून भोर किंवा सासवड नारायणपूर या गाडीने आपल्याला पुरंदरपर्यंत जाता येते. तर मित्रांनो, हा किल्ला आपण जरूर पाहावा. आपले गड, किल्ले आणि आपल्या ऐतिहासिक वास्तू, आपली हिंदू देवदेवालये या सर्वांच्या रक्षणाची जबाबदारी आपण सर्वांवर आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा केर कचरा, त्याचप्रमाणे अशा पूज्य ठिकाणी आपण कोणत्याही प्रकारची अवहेलना होईल असे कृत्य करू नये. संकलित केलेली माहिती वृत्तपत्रे त्याचप्रमाणे वेबसाईटद्वारे केलेली आहे. यामध्ये काही चुका असतील, कमी असेल तर क्षमस्व. जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा.